दिव्यांग बांधव अनेक वाहनाने मुंबईकडे रवाना झालेले होते आणि मुंबईकडे रवाना झाल्यानंतर मुंबईमध्ये अनेक प्रकारचे दिव्यांगाने आंदोलन करून या शासन प्रशासन कुंभकर्णाला जागा करण्याचा प्रयत्न केला आणि जागा करीत असताना या आमच्या आंदोलनामध्ये आझाद मैदानामध्ये माननीय
राहुल सावे, आदित्य पाटील.
नेते हो.
आदित्य पाटील, चंपतराव डाकोरे पाटील. हा, अतुल सावे मुख्यमंत्र्याच्या आधी.
सावंत.
अतुल सावे, सावंत कशाला?
या ठिकाणी
उदय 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 सामंत.
उदय सावंत साहेबांनी सावंत.
सावंत नाही, सामंत. सामंत.
उदय सावंत सामंत साहेबांनी या ठिकाणी आझाद मैदानावर भेट दिली आणि दिव्यांग बांधवाला आश्वासित केलं की तुमच्या प्रश्नासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही तुमचं शिष्टमंडळ पुन्हा आम्हाला भेटून आम्ही तुम्हाला एक मिटिंग घेऊन मुख्यमंत्र्यासोबत चर्चा घडवून आणू, असे आवाहन आश्वासन उदय सामंत आणि दिव्यांग कल्याण मंत्र्याचे अध्यक्ष अतुल सावे यांनी दिव्यांग शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांच्या जे प्रश्न आहेत ते नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्यासोबत शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये सर्व असे आश्वासन दिले आणि जर जिल्हा लेवलवर जर प्रश्न सुटत नसतील, राज्य लेवलच्या प्रश्नासाठी दिव्यांग आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत दिव्यांग पदाधिकाऱ्यासोबत एक आपण 12 ऑगस्टच्या नंतर आता दिव्यांग मंत्रालय माझ्याकडे आल्यामुळे मी तुमच्या दिव्यांग बांधवांचे प्रश्न आश्वासन दिले आणि दिव्यांग बांधवांनी शासनाला जागा करण्यासाठी म्हणून मंत्रालयाच्या गेटवर आम्ही अनेक प्रकारचे आंदोलन करत असताना या पोलीस प्रशासन दडपशाही करून दिव्यांग बांधवांना सर्व गाडीमध्ये कोंबून आझाद मैदान येथे आणण्यात आलं. अनेक गाड्या, आमच्या 5 गाड्या नांदेड जिल्ह्यामधून, बीड जिल्ह्यामधून, लातूर जिल्ह्यामधून अनेक दिव्यांग बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि आंदोलन आमच्या अशा प्रकारे दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी.